नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवारांचा भाजपला आणखी एक मोठा धक्का. पुण्यातील बडा नेता राष्ट्रवादीत करणार प्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक तोंडावर आहेत, अशातच राज्यात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार सध्या ॲक्टिव्ह झाले आहेत. त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठीची रणनीती आखल्याचं दिसत आहे. समरजित घाटगे यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे कोल्हापूरमध्ये भाजपला मोठा धक्का बसला. त्यानंतर आता पुण्यात देखील भाजपचे वरिष्ठ नेते राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. गणेश उत्सवातील एका कार्यक्रमात त्यांनी ही मोठी घोषणा केली आहे. पुण्यातील वडगाव शेरीत भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी आमदार आणि भाजपचे नेते बापूसाहेब पठारे हे भाजपला रामराम करण्याची शक्यता आहे. पठारे यांची लवकरच घरवापसी होण्याची शक्यता आहे. बापूसाहेब पठारे गणपती मंडळाच्या कार्यक्रमातून हाती तुतारी घेणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. बापूसाहेब पठारे सध्या भाजपमध्ये आहेत. राष्ट्रवादीचे दोन गट पडले. अजित पवार गट हा भाजपसोबत गेला. राष्ट्रवादीचे सुनील टिंगरे हे वडगाव शेरीचे आमदार आहेत. त्यामुळे ही जागा अजित पवार गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. वडगाव शेरीची जागा भाजपकडे नसल्याने बापूसाहेब पठारे नाराज आहेत. थेट गणपती मंडळाच्या कार्यक्रमातूनच हाती तुतारी घेण्यात असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत आपलं चिन्ह तुतारी असल्याचं बापूसाहेब पठारे यांनी म्हटलं आहे. त्यामुळे पठारे हे लवकरच राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये देखील राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे. भाजपचे नेते हर्षवर्धन पाटील हे देखील राष्ट्रवादी शरद पवार गटात जाणार असल्याची चर्चा आहे. इंदापूरमधील बॅनरने लक्ष वेधलं आहे. इंदापूरच्या आठवडे बाजार आणि आज एक्सप्लेक्स भरचौकात लागला होता. त्यावर शरद पवार आणि हर्षवर्धन पाटील यांचे फोटो आहेत. त्यावर लिहिलेला मजकूर लक्ष वेधून घेत आहेत. इंदापूर तालुक्याची झाली तयारी, हर्षवर्धन भाऊ तुम्ही आता वाजवा तुतारी, असं या बा बॅनरवर लिहिण्यात आलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? हे दोन्ही नेते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.